नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा ब्लॉगमध्ये. ब्लॉग शूट करण्याचा विशेष म्हणजे आज मी निघालो आहे फाल्कन ट्रेकर्स, म्हणजे माझा ट्रेकिंग ग्रुप जो आहे त्या ग्रुपची आज पूजा आहे. तिथं आमचं पूजन म्हणजे इक्विपमेंट्स असते त्याची पूजा होणार. सगळं म्हणजे दरवर्षाला किती ट्रेक केले, आता याच्यानंतरचं प्लॅनिंग काय आहे, सगळ्या गोष्टी घडणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा एक विशेष ब्लॉग त्यासाठी शूट करतोय तुमच्यासाठी. आणि मी जिथे आज उभा आहे ती मागच्या ब्लॉगमध्ये, भराडेश्वरच्या ब्लॉगमध्ये जो जिथून मी ब्लॉग शूट केला होता तेच अनुभवसाठी लायब्ररी. <laughs> आणि हेच आपलं घर असल्यासारखं आहे, म्हणजे कधीही काम विरंगुळा असा मला टाईम असला मी इथे येऊन बसतो, पुस्तकं वगैरे वाचतो किंवा मग बाकीचं काही काम असते आपल्या लॅपटॉपवरती ते करत बसतो. आणि बरेच इथं मित्र पण माझे गोळा झाले. <laughs> तर बघूया आता मी मनोहर कर्णिकची वाट बघतोय, तो मला पिकअप करणार आहे आणि बघूया आता समोर काय होतं ते. तुम्हाला परत एकदा दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि तुमच्या परिवाराला पण. तर समोर काय होते बघूया, चला तर. फायनली मित्रांनो, मी निघालो आहे आणि मनोहरनं मला आत्ताच पिकअप केलं आहे आणि जिथे पूजा आहे आम्ही त्या ठिकाणी निघालो आहे. तर समोर मनोहर बसला आहे. बऱ्याचदा तो आमच्या ट्रेकला आता 5-6 महिने झाले सर येत नाही तो, काय कारण आहे काय माहिती नाही. <laughs> कोरोना त्याला जास्त भीती आहे, बरोबर आहे. फॅमिली असल्यामुळे त्याला भीती आहे, कारण का आम्ही जरा <laughs> एकटे एकटे असल्यामुळे काही टेन्शन नाही, मोकाट कुठे पण फिरत असतो, त्याला जरा भीतीच आहे. तर हा भीती बाळगलीच पाहिजे. तर बघूया आता समोर काय होते. जरा समोरचं दृश्य बघा तुम्ही आता. <laughs> मित्रांनो, आम्ही पोचलोय आता नितीन दादाच्या घरी आणि <laughs> बऱ्यापैकी आता आमची जी कोणीच इथे आलं नाही, आम्हाला सगळी तयारी करावी लागेल. बघूया आता कोण कोण येते ते आणि तयार केल्यावर भेटूया. समोरचं तुम्हाला काय आमच्या गोष्टी घडतात ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो.
मित्रांनो, फायनली आमची पुण्याची मंडळी आलेली आहे आणि मनोहर आणि मी चालू होतो.
अरे पण आम्हाला दोघंच नाही इकडे.
मी म्हटलं आता आमचं काय खरं नाही, हे लोक येते नाही. 3:30 वाजले होते आणि हे लोक यायला तयार नाही. आता श्वास सुटलाय आमचा, सगळी कामही सगळे लोक बघून घेतील, आमचं काम संपलेलं आहे.
वसंत, आम्ही दिसलोच नाही त्याला.
तुम्ही दिसणार अरे दिसले नाही बघा. नाही का तुम्ही ट्रेकला काय येत नाही?
मजा नाही का आम्हाला बोलायला तरी.
तुम्ही सांगा. माझी खूप नाराजी आहे, तुम्ही दिसत नाही कुठल्या ट्रेकला नाही, फक्त सिंहगडचे फोटो दिसतात.
हो, सध्या लॉकडाऊन मध्ये सगळीकडेच वातावरण खूप हे आहे,
नाही आज.
हा हा
त्यामुळं होत नाही आत्ताच्या दिवसात.
नाही पण मला
जिथल्या तिथं जवळपासच्या ज्या टेकड्या आहेत जिथं फिरायला मिळतं तिथं फिरतो आम्ही.
हा हा बरोबर, मला पण मला ना खूप छान वाटलं आज तुम्ही सगळेजण चेहरे बघायला भेटले.
हो, हेच तर खरं फॅमिलीचं, फाल्कन फॅमिलीचं हेच चांगलं.
मग काय, आणि दया दादा
हा, आणि दया भाऊंना भेटल्यामुळे तर जास्त चांगलं वाटलं सर.
मग काय, मग काय, एकदम एक नंबर.
हा,
काही तशीच आहे, त्याच्यामध्ये काही फरक नाही.
नाही आहे तशीच, काही फरक नाही.
फक्त काय काय त्यांचे वाटेत थोडे थोडे दिसतात याच्यावरती. काय काय हा लॉकडाऊन दिसतात काय काय लॉकडाऊन
लॉकडाऊन लॉकडाऊन लॉकडाऊनचा फरक आहे.
लॉकडाऊनचे परिणाम इकडे इकडे नाही. एक सेट देऊ का?
ही मंडळी एक्सपर्ट आहे बरं. हा, काहीच गरज नाही, जसे आले सगळे फटाफट बघा. हा, एका मिनिटात सगळं.
साहेबराव आहेत म्हणल्यावर काय?
मग काय?
टेप लावू ना, पांढरा टेप. हा तो थांबा.
आता हे नाही लावायचं.
फायनली मित्रांनो, पूजा मांडून झालेली आहे आमची आणि राहिले तर रांगोळीचा मागच्या साईडला रांगोळी पण चालू आहे. तर तुम्हाला पूजा कशी मांडलेली आहे ते दाखवतो जरा बघा.
रुसला होता तो, गुलाब नाही मिळाला.
ते काय वस्तू असतील तर बघा.
दुसरं काही नाही, त्याला बघायचंय.
नानाचे एकदम आले जवळ आले.
नाही, तेव्हा आला असता ना, आम्ही गाडीतून खाली उतरलो असतो. तेव्हा म्हणलं असतं, याला
काय म्हणता म्हातारे?
थांबा ना मला.
काय हॅपी दसरा.
दसरा दसरा.
मग तुम्ही कुठं बसला?
सॅनिटायझर ठेवलेलं आहे, कोरोना अजून गेलेला नाही.
तो म्हणजे दोनदा आहे.
सॅनिटायझर
काय सोय केली?
कोणत्या कंपनीचं ते पण.
आलो.
हिरो बघा कसं वाटतंय.
ओळखायचं काय ते तेवढं तेवढं बाद झालं.
हा ट्रेकिंगला वेगळं रूप असतं, कॅब बीब टाकून.
हो हो.
तुम्ही पण आता हा केला ना ट्रेक
हा, लेन नंबर
सासवड पासूनचा होता तो.
हा का? अच्छा अच्छा, तो आहे आकडे खूपच डेव्हलप.
पाणी तरी मागत धागोरी.
कुठले? हरिहर आहे. हो, मला गाडी नाही, हरिहर नाही, सनरूप नाही याला.
टियागो आहे रे.
टियागो आहे का? भारी दिसते राव टियागो. हा नानाची आहे.
नाही नाही, तो कोण दिसते बघ ना ते.
हा बरं बरं ठीक आहे.
काय बोलता?
आम्हाला वाटलं कुठल्या कॉलेजचा म्हणून आलाय.
नाना मेन पाहुणे, म्हणजे मेन पाहुणे आलेले आहेत बघा, दिलीप दादा.
काय करत असता गोष्टी?
आधी हात
हा, इथे
रे, तसं कर ना बस.
चला आता चला.
आणि त्याच्यानंतर आलो.
जो निवडला आहे तिथं ते हॉल्ट घ्यायची गरज आहे का? हे काय तसं करायचं असेल तर मग जागा तशी निवडायला लागते आपल्याला.
हा, तसं म्हणजे तसा तो ट्रॅक पण पाहिजे तेवढा.
हा, 2 दिवसाचं करायचं म्हटलं ना, मग जागा तशी निवडायला लागते. आहे आपल्या बकेट लिस्ट मध्ये सगळे प्रकार आहेत.
हा आहेत, बकेट लिस्ट मोठी आहे आपली.
आता पाठवा बरं जरा.
याला घ्यायचं का वरती टाकून देऊ आता फक्त.
योगा ग्रुप म्हणतायत.
हम्म.
खिडकी लावा वगैरे खिडकी लावायची नाही, राहू दे जरा व्हेंटिलेशन.
हम्म. नाही, राहू दे. राहू दे.
नाही नाही नाही, भिजड येतोय असं.
नाही नाही.
मग तिथं प्रकाश येऊन तो बरोबर येतो.
कमी होतो. शिवाय काढलं ना उलट.
हम्म.
व्हेंटिलेशन.
व्हेंटिलेशन.
नाही, आधी हे करू दे.
अच्छा,
नाही, चाललंय.
तू हे करा मग राजा पुढे जा.
थोडं साईड ठेवू का मी?
कोयती कोयती ते तिथंच
एक 2 मिनिटं फक्त याला घाण घालतो म्हणजे छान दिसेल.
हा.
जे तू पाठी खाली बाकी.
त्याला हे करू का मी?
व्हाईट मध्ये कुठं आहे काय माहिती राव.
कट करू का होईल ते ऍडजस्ट? एक मिनिट.
काय म्हणतात?
दादा. मित्रांनो, गेली 6 महिने आम्ही कोरोनामुळे बरेचदा व्हर्च्युअली भेटत होतो, व्हॉट्सअपवर भेटत होतो, चॅट करत होतो आणि कोणी एकामेकाला भेटत नव्हतो. पण आम्ही ट्रेक पण केले त्यामध्ये आणि मोजके लोक होतो त्यामध्ये ट्रेक केले. पण आज फायनली तो दिवस आला आहे आणि सगळी मेन म्हणजे पुणेकर मंडळी आलेली आहे आणि त्यांच्यामुळे सगळं आमचं सेट, आम्ही सगळी पूजा वगैरे मांडून घेतली. आम्हाला तर पहिल्यांदा मनोहर आणि मी आलो, मी म्हटलं इथं कोणीच नाही आहे आणि जशी पुणेकर मंडळी आली ना तर सगळं त्यांनी सेट करून घेतलं. आणि मोठ्या अशा ट्रेकचं प्लॅन ठरते बरं पुणेकर मंडळी, नक्की काय यायचं ना, बघा हात दाखवते बरं ते, आणि एकही तयार नसतात. कार्यक्रमाची सांगता झाली आमच्या, सगळ्यांची पूजा वगैरे झाली आणि पूजेनंतरचा नाश्त्याचा कार्यक्रम. आणि चला
मग किती झाले? त्याला बघता येत नाही, उठता येत नाही मग.
बरीच अशी नाश्ता टायमाला मैफिल जमली आमची. आता दाखव हां मित्रांनो, नाश्ता संपलाय आणि नाश्त्यानंतर जे काही आमचं पुढचे ट्रेक काय होतील आणि त्याच्याबद्दल मागचे ट्रेक काय झाले सगळे त्याच्याबद्दल आता ते नितीन दादा सांगताय. तर चला आपण ते बघूया.
याचं प्लॅनिंग बिनिंग कसं असेल याची पूर्ण डिटेल चर्चा करतो आपण, नाही का? आणि त्याच्यानंतर आपण मीटिंग होते एखाद्या ट्रेकची, त्या त्या ट्रेकबद्दल न बोलता आपण, म्हणजे फक्त त्याच ट्रेकबद्दल न बोलता आपण दोन चार ट्रेकबद्दल बोलतो. अरे इकडं पण जाता येईल, तिकडे पण जाता येईल, तिकडे पण जाता येईल. मग होतं काय, आपली ही चर्चा, आपले हे ट्रेक बाहेर कळतात, म्हणजे ते पण आपल्या संपर्कातच असलेले लोक आहेत, त्यांना कळतात आणि ते ट्रेक करतात, नाही का? मग तिकडून मग ते आपल्याला रिपोर्ट येतात की बाबा अरे असा ट्रेक केला, तसा ट्रेक केला. थोडक्यात काय होतं, आपले ट्रेक
नाही नाही, आता कसं आहे माहितीये का,
आपले ट्रेक आहे ना, आपण काय करतो थोडस,
नाही, काय माहिती का मला, हे जे असे फेक कॉमेंट केले जातात ना ग्रुपवर, ते फार अडचणीचे होतात.
हा
प्रत्येकाला वाटतंय आपल्याबद्दल बोलतायत का, आपल्याबद्दल बोलतायत.
नाही नाही नाही, हा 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 मुद्दा बरोबर.
कारण ना हे अवघड आहे, कारण ना ही आता इतकं ग्लोबल हे झालेलं, ओपन झालेलं आहे, कोणी कुठूनही शोधू शकतो.
नाही, आता सगळं कुठे
हे आपल्याकडेच नॉलेज असं काही आपण थोडं धरायला नको.
नाही म्हणू शकत नाही.
आणि असं म्हटलं ना की कोण प्रत्येक एकमेकाकडे संशयानं बघतात की अरे काय हा मुद्दाच मला पटलेला नाही खरं तर. तर असं फार हे नाहीये, कुठेही तुम्हाला ते मिळू शकतात ट्रेक.
हम्म हम्म
ब्लॉग तुम्ही टाका एखादं नाव, 50 ब्लॉक तिथे हजर असतात.
बरोबर.
असं काही नाहीये. म्हणजे आपण आणि लोक पण तर काय वाईट आहे, म्हणजे असं कुठला ट्रेक आहे की तो आपणच केला पाहिजे आपण आधी, असं काही नाही ना.
हो.
आनंद काय आहे की लोकांनी करावं हेच आपली भावना आहे ना. आणि जर असं वाटलं ना आपल्याला तर त्याला विचारायचं त्या माणसाला, का रे बाबा तू आहे का? येतात किती लोक त्या मिटिंगला? 7-8 लोक असतात. त्याच्यात आपण असं म्हटल्यानंतर तो प्रत्येकच एकमेकांकडे बघतो.
कोणी कोणी सांगितलं?
मग ते आणि बरं सोशल कॉन्टॅक्टमध्ये आमच्यासारखे चार लोक असतात.
भेटले का रे?
अरे, आपण नाही केलं पण आपल्याबद्दल बोलतोय का? ते म्हणजे असं होतं. ते मला खरंच म्हणजे 2-4 वेळा हा मुद्दा
चर्चेला आला.
तर स्पष्ट विचारा, बाबा तू केलंय का, जर डाऊट असेल तर. किंवा माझं व्यक्तिगत मत आहे की काय चुकीचं नाही आहे ते. की झालं केले लोक करणार ना, असं नाही होणार. आता समजा एकानं ते 4 शॉर्टकट ट्रेक केले, आपण केले त्याच्यानंतर 2 ट्रेक, काय फरक पडतो? म्हणजे ते म्हटलं ना, ते गृहीत
मग ते कन्सिडर धरू ना आपण, ते कन्सिडर
ते यायला तयार आहेत, पण आपण त्यांना घेऊ शकत नाही.
नाही, कसं आहे, आता त्या केसमध्ये काय होईल, आता ठीक आहे मी काय बघल, ठीक आहे 17, 18, 20 झालं, ठीक आहे पुढची लिस्ट मध्ये मला शेवटी शेवटी टाक.
कारण हे
मे बी असं होऊ शकतं.
हा शेवटी प्रत्येकच्या म्हणजे काय
म्हणजे मी लेट नाव टाकू शकतो, कारण काय पुढे टाकू शकतो.
18 झाले की मी टाकून
नाही, नाव टाकायला ठीक आहे, मग आपण नॉर्मल आयडिया भारी. पळवाटा मला वाटतं पळवाट राहुल कडून यायला पाहिजे.
म्हणजे कायदा केला तर पळवाट आधीच तयार झाली.
कायदा आपण कायदा एक केला की पळवाटा दोन येतील त्याला. नाही ठीक आहे, त्यासाठी आपण काय करू,
वाण पण गुण लागला नाही तुला.
पहिल्यांदा सांगायचंच नाही की 18 जणांचं आहे.
हा?
पहिल्यांदा सांगायचंच नाही की 18 जणांसाठी आहे.
Very good.
तसं काही नाही, आपण दोन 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 सुद्धा गाड्या नेलेल्या आहेत.
हो हो.
At a time.
पुढे ढकलायचं. हा, असं.
नाही, मे बी कुठले बी टाकता येईल खाली.
नाही नाही नाही, असं काय असं
सिलेक्ट करता येईल.
नो, जो leader असेल तो सिलेक्ट करेल, त्यातला कोणाला
सिलेक्ट करायचं, टिक टिक टिक.
नाही, नाही.
असंही आपण सरसकट कोणालाही घेऊन जाऊ शकत नाही सगळ्या.
बरोबर.
हा, असं होऊ शकतं.
त्यामुळे आपण सिलेक्टेडच घेणार.
नाहीतर आपण असं करू, या ट्रेकला 5 वाढलेत का पुढच्या ट्रेकचे 5 फिक्स.
फिक्स.
नाही ठीक आहे.
ठीक आहे, बघू.
नाही, या बाबतीत
आपण हे basis वर आहे
नाही नाही, लिस्ट मध्ये नाव झालं ना, मग काय करायचं, ठीक आहे आता एवढं नाही जाऊ शकत आपण, 18 जण जाऊ शकतो.
आनंद देसाई गोड खाल्लंय का तर बाबा?
सोडून द्यायचं, एवढं सिलेक्टेड.
आनंद देसाई गोड लय खातो.
त्याच्यावर टिक यायला पाहिजे.
हा, म्हणजे तिथून पुढं पुढचं
गोड आनंद देसाई जास्त गोड खातो, त्यांना सांगितलं गोड नको, शुगर आहे तरी माणूस
ठीक आहे दिलीप, एकाच मुद्द्यावर नको एवढं, दुसऱ्या मुद्द्यावर जाऊ.
म्हणजे ट्रेकला मेंबर येणं कमी झालंय किंवा हल्ली लोक सुरुवात त्यापेक्षा थोडे ढिले पडले, त्याचं कारण काय असावं?
कोरोनाचंच कारण आहे मेन.
नाही, ते
आता कोरोना मार्च पासून, त्याच्या आधीच काय?
मार्चच्या आधीचं काय? माझ्या मते हे दया म्हणून दिसत नाही. हा, सिंहगड गँग.
आणि
नाही नाही नाही, मला वाटतं तू धाकच्या ट्रेक नंतर आलेला नाही. तू नाही, दया नाही. नाही म्हणजे काय कारण आहे सांगा.
नाही, जे काय माहिती का, ओपन फोरम आहे, आपल्याला सगळ्यांना बोलतं करायचंय.
नंतर
नंतर तुझा कॉन्फिडन्स लूज झाला.
पुण्यातल्या माणसं सांगतो तुम्हाला मेन प्रॉब्लेम.
हा हा हा.
म्हणजे त्यात तुमची पण काय चुकी नाही. येतो आपण लेट येतो चिंचवड गावात, 12, 11:30, 12 जायला एक तास लागतो. परत आम्हाला फर्स्ट शिफ्टला उठावं लागतं 4:45. माझा प्रॉब्लेम सांगतो मी की कमीत म्हणजे त्यात तुमचा प्रॉब्लेम नाही, मी असा
नाही नाही नाही, जेन्युइन आहे.
जेन्युइन ट्रेक लवकर आला ना, समजा 9-10 पर्यंत आला, काही प्रॉब्लेम नाही. आम्हाला 11 वाजले जायला, आम्ही सकाळी उठू शकतो. पण 12-1ला इथं आलं की मला जायला 2:30 वाजता, परत 4:30-4:45ला उठावं लागतं, खूप प्रॉब्लेम होतो. हा आमचा प्रॉब्लेम.
आता त्या ह्याच्यात तुला सांगतो की आता ठीक आहे, आपण इकडं जायचं ट्रेकच्या बद्दल बोलतो, मुंबई नाशिक साईडला.
थोडक्यात आता आपण हा कार्यक्रम संपला असं जाहीर करूया आणि आपण रवी जाधव आहे त्यांच्या आईंना श्रद्धांजली वाहूया आणि कार्यक्रम संपला.
जागेवरच बसून 2 मिनिट.
नाही, उभं राहा ना.
आणि मित्रांनो, कार्यक्रम संपलाय, पावसाने पाऊस सुरू झालाय. तर सगळा कार्यक्रम मस्तपैकी पार पडला आणि अचानक आत्ता एकदम किती वाजले, एकदम 8:30, सॉरी 6:30 वाजले आणि पावसाची सुरुवात झाली. पावसाचे धन्यवाद आहे, कारण मस्तपैकी आमचा कार्यक्रम पार पडला, तो पाऊस आला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हा ब्लॉग इथे एंड करतोय. आता पाऊस सुरू झाला आहे, गाडी तिकडे लावलेली आहे. आणि हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, छोटासा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर बाय बाय.